नमस्कार, आज आम्ही पुणे एअरपोर्टवर आलेलो आहे. आतमधून खूप सुंदर असं एअरपोर्ट आहे. समोर पाय ठेवल्या ठेवल्या विठू माऊलीचं दर्शन झालं. म्हणजे महाराष्ट्राच्या परंपरा इथं दाखवलेल्या आहे पुणे एअरपोर्टला. पुढं सुंदर असा दीपस्तंभ होता. महाराष्ट्राच्या सगळ्या कलाकृती इथं दाखवण्यात आलेल्या आहे. पुणे एअरपोर्ट. हे बघा, एका साईडला पैठणी दाखवली आहे. पैठणीचं सुंदर असं विणकाम दाखवलेलं आहे. हे बघा, कशी सुंदर अशी पैठणीचं पण दाखवलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राची जेवढी जेवढी काही संस्कृती आहे ना, ती पुणे विमानतळामध्ये म्हणजे अशी साकार करण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्राची पैठणी, आपले पंढरपूरच्या विठोबाची मोठी कलाकृती तिथं साकार करण्यात आलेली आहे. खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं आहे पुणे विमानतळाला येऊन. आज आमची तिथून फ्लाईट होती पुणे विमानतळावरून, त्याच्यामुळे योगायोगाने आम्ही पुणे विमानतळाला गेलेलो होतो. पण जाता क्षणी विठू माऊलीचं दर्शन झालं. तिथले जे कोणी कर्मचारी वर्कर होते त्यांनी पण भरपूर सहकार्य केलं. हे बघा, आता आम्ही वरती चढलो आहे. इथली लॉबी वगैरे खूप भव्य दिव्य आहे. बसण्याच्या व्यवस्थित तिथं छान असा बैठ्या खुर्च्या वगैरे मांडलेल्या आहे बसण्यासाठी. आम्ही चेकआउट करून आलेलो आहे. आमच्या फ्लाईटला जरा वेळ असल्यामुळं आम्ही जरा इथं थांबलो होतो. हे बाहेरचं दृश्य बघा, विमान धावपट्टीवरचं दृश्य आहे. म्हणजे इथून बॅगा वगैरे आतमध्ये जातात. पुणे एअरपोर्टवरील धावपट्टी आहे समोरची, ती विमानांची कर्मचाऱ्यांची धावपळ दिसत होती. आम्ही काचेतून हे सर्व दृश्य बघत होतो.
अशा प्रकारे तिथं सामानाच्या ट्रॉल्या वगैरे वरती नेल्या जातात आणि तिथनं नंतर त्या विमानात टाकल्या जातात. एअर होस्टेस पण जाताना दिसले आम्हाला तिथून. हे बघा, विमान इंडिगोचं विमान येताना एक दिसलं. भलं मोठं विमान होतं इंडिगोचं. हे बघा, धावपट्टीवर किती हळू प्रकारे चालतंय ते धावपट्टीवरून पुणे एअरपोर्टवरती. आत्ता आमचं हे विमान आलेलं आहे स्टारवालं. हे बघा, कर्मचाऱ्यांची लगबग आहे सामान टाकण्याची. विमानाच्या आतमध्ये बोगीत सामान टाकण्यासाठी ट्रॉली आलेल्या आहेत तिथं. दोन्ही विमाने आलेले आहे, लागलेले आहेत. हे बघा, लागोपाठ 2-3 विमानं आलेले आहे. चारची चेकिंग चालू आहे तिथं. विमानात चढताना पण चेकिंग होत असते. अशा प्रकारे आमचा विमानामध्ये प्रवास सुरू झाला विमानाचा. विमानात आम्ही जागेवर जाऊन बसलो आमच्या आमच्या सीटवर, सीट नंबरप्रमाणे. एअर होस्टेस सगळं काही समजून सांगत होत्या. बेल्ट कसा लावायचा, कधी लावायचा, कधी किती वेळात उडणार आहे, सगळ्या त्या गोष्टी त्या आम्हाला सर्वांना समजून सांगत होत्या. आम्ही आमच्या आमच्या खुर्च्यांवर जाऊन बसलो होतो, चेअरवर. अशा प्रकारे मग आमचा विमान प्रवास तो सुरू झाला. एअर होस्टेस वेळोवेळी सगळ्या सूचना देत होत्या. मग विमान जरा वरती गेल्यावर त्यांनी मग चहा नाश्त्यासाठी प्रत्येकाच्या टेबलवर जाऊन चहा नाश्ता देण्यास सुरुवात केली एअर होस्टेसनी. चहा नाश्त्याचं वाटप करण्यासाठी आल्या त्या. मी इथे छान एन्जॉय करत होते. बाहेरचे आकाश, ढग वगैरे कापूस पिंजल्यासारखे दिसत होते. छान वाटत होतं मला विमानातून खाली ढग वगैरे बघायला. अशा प्रकारे आमचा प्रवास सुरू झाला. छान क्षण अनुभवायला मिळाले. छान वाटलं प्रवास करताना विमानातला.